तर राज आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर दोन्ही बंधूंचे मामा chandu mama vaidya यांनी आनंद व्यक्त केलाय. आजचा दिवस फार आनंदाचा होता, सर्व विघ्नही टळणार आहेत, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
22 वर्षानंतर उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन त्यांनी भेट घेतली. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे देखील दर्शन त्यांनी घेतले आणि ही भेट हे सहकुटुंब हे राज ठाकरे यांच्या घरी गेले होते आणि याचे साक्षीदार हे चंदू मामा होते. मामा, काय सांगाल आजची दोन्ही भावांची भेट आणि तुम्ही साक्षीदार होता, काय आज आपल्याला कसा दिवस होता? म्हणजे
नाही, आजचा दिवस फार आनंदाचा होता आणि गणपती चतुर्थीच्या दिवशी दोघे एकत्र आले म्हणजे याच्या पुढची सगळे विघ्न आता राहून पुढच्या यशाची पावलं ही फार जोमाने पुढे पडतील आणि महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं नक्कीच भवितव्य उज्ज्वल होईल असं मला मनोमन खात्री आहे.
ही आपण तिसरी भेट म्हणावी लागेल. मराठीच्या मुद्द्यावरती पहिली भेट झाली होती, त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसा दिवशी राज ठाकरे गेले होते आणि आता ही गणपती बाप्पांचे आगमनाच्या दिवशी तिसरी भेट म्हणावी. काय म्हणाले या सगळ्या भेटींच्या अनुषंगाने?
नाही, भेटी काय मी मोजत बसत नाहीये, पण जेवढ्या जेवढे ते भेटतील तेवढे तेवढं एक ऋणानुबंध वाढत जातील, तेवढे त्यांची मनं आणि एकंदर जे त्यांचं जे प्रेम आहे ते नक्कीच वाढत जातील आणि ह्याच्या पुढे सुद्धा अशा अनेक भेटी होतील आणि शेवट त्यांचा जो युतीचा प्रस्ताव आहे तो नक्कीच त्यांच्या दोघांच्या संमतीने आणि त्यांच्या विचाराने पुढे येईल असं मला वाटतं.
सहकुटुंब आले होते, काय चर्चा झाली त्यांची राज ठाकरेंबरोबर? आपण देखील तिकडे होता, काय चर्चा झाली?
नाही, चर्चा राजकीय अशी काही नव्हती. आजचा दिवस हा फक्त गणपती उत्सव आणि गणपतीच्या दर्शनार्थ ते आले होते. तर जुन्या आठवणी, जुन्या फोटोग्राफी कशी होती, काय होती, जुने एकंदर त्यांचे दिवस कसे होते, आम्ही मीनाताई असताना, साहेब असताना, बाकी राजकारण असं काही नव्हतं. आणि बरेच दिवसांनी सर्व कुटुंब एकत्र आल्यामुळे एक जिव्हाळ्याचा आणि आनंदाचा क्षण होता. आज विघ्नहर्त्याचा दिवस आहे. सगळे विघ्न दूर होऊन या महाराष्ट्रासाठी त्या दोघांची मनं आणि मतं एकत्र होऊन मराठी माणूस हा एक पाऊल पुढे जाईल अशी मी तुळजाभवानी चरणी आणि गणपतीराया पुढे प्रार्थना करतो.
कॅमेरामन अनिल पवारसह ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.